तुम्हाला वारंवार डोकेदुखी होते का? डोकेदुखीबद्दल समाजामध्ये बऱ्याचशा गैरसमजुती आहेत. त्या कोणत्या आहेत हे आज जाणून घेऊया. सगळ्यात पहिला गैरसमज आहे की डोकेदुखी ही पित्तामुळे होते. दुसरा गैरसमज आहे तो म्हणजे डोकेदुखी हे डोळ्याला नंबर लागल्यामुळे किंवा डोळ्याचा नंबर वाढल्यामुळे होते. तिसरा गैरसमज आहे की डोकेदुखी ही फक्त सायनसमुळे होते आणि चौथा गैरसमज आहे की डोकेदुखी ही तणावामुळे होते. याबद्दल खरे सत्य काय आहे हे आज जाणून घेऊया. डोकेदुखी हे पित्तामुळे होते हे खरे नसून डोकेदुखीबरोबर पित्तासारखी लक्षणं येतात आणि ज्याला मायग्रेनची डोकेदुखी असं म्हणलं जातं. डोकेदुखीबरोबर डोळ्याला दिसण्याबाबतीत प्रॉब्लेम येतात. त्याचा अर्थ ती साधी डोकेदुखी किंवा नंबर लागलेला आहे त्यामुळे डोकेदुखी नसते, तर मेंदूतलं प्रेशर वाढल्यामुळे सुद्धा डोकेदुखी आणि दिसायला कमी होणे हा प्रकार होऊ शकतो. तिसरी गोष्ट मी म्हणले तसं डोकेदुखी ही तणावामुळे असते ही एक मोठी गैरसमजूत आहे. तणाव हे एक फक्त कारण असू शकतं, परंतु त्याचा अर्थ तो मानसिक आजार आहे किंवा हे फक्त मानसिक ताणामुळे आहे असे नाही. डोकेदुखीचे प्रॉपर विश्लेषण होणे गरजेचे आहे आणि त्याप्रमाणे न्यूरोलॉजिस्टकडून त्याची ट्रीटमेंट होणं गरजेचं आहे. तुम्हालाही अशी डोकेदुखी असेल तर गैरसमजुतीमध्ये राहू नका, त्याबद्दल तुमच्या जवळच्या तज्ज्ञांचा योग्य तो सल्ला घ्या.